माझं रोज दोन ब्रास शेण होतंय दीडशे जनावरांचं. तर दोन ब्रास जरी आपण म्हणलो तर अंदाजे अडीच हजार रुपये ब्रासने विकलो तर पाच हजार रुपये होते दिवसाला, तर महिना दीड लाख रुपये. तर त्या दीड लाखातून मी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा फॉर्च्युनरचा हप्ता भरतो आणि बाकीचे पैसे अजून माझ्या प्रपंचाला लागतात. आणि ह्या धंद्यामध्ये तुम्हाला तीन वर्षे डोळ्यात पाणी घालून धंदा ठीक आहे, पण आपल्या इथं कसं आहे, दम धरत नाही.
हं. हं.
हे आता ह्या धंद्यात काय पडलं नाही, लगेच दुसरा धंदा, असं तुमचं वटवृक्ष मोठं व्हायला की तुम्ही त्याला सोडून देता, लगेच दुसरा धरतो, त्याच्यामुळे लॉस मध्ये जाते आणि पुन्हा मग बदनाम करायचं.
ओके.
पण लोकांना काय वाटतंय की काय तर सांगतात पाटील असं होतंय तसं होतंय, पण तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा सकाळी.
हं.
पण ह्याच्यामध्ये मेहनत आहे. तुम्ही लोकांच्या इथं आठ तासाची ड्युटी करता, तीस हजार चाळीस हजार पगार कमवतो.
हं. हो.
तर मला काय म्हणायचं, सकाळी तुम्ही दोन तास द्या, संध्याकाळी दोन तास द्या, बाकी वेळ तुम्हाला मोकळा आहे.
हं. हं. हो.
आणि आपल्या आपल्या मनाचा राजा शेतकरी राजा म्हणून राहावा तुम्ही.
हो. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा थोडं.
<clears throat> नमस्कार, मी योगेश व्यंकटराव पाटील, राहणार खडगाव, तालुका जिल्हा लातूर. पोद्दार शाळेच्या पाठीमागं माझं भाऊसाहेब डेअरी फार्म आहे आणि भाऊसाहेब दूध उद्योग ह्या नावानं माझं ब्रँड आहे. आणि ही ब्रँड मला तयार करायला जवळपास वीस वर्ष गेलेली आहेत. आणि औसा ते बार्शी रिंग रोड पोद्दार शाळेच्या पाठीमागं आपलं दूध डेअरी आहे.
सर, अ, दूध व्यवसाय करायची नेमकी तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि या व्यवसायात तुम्ही कशा पद्धतीने आलात?
पारंपरिक वडील शेतकरी होते आणि पहिले आमच्याकडे असे वीस पंचवीस जनावर राहायचे, तेवढंच दूध काढायचं, तेवढंच आम्ही विक्री करायचं.
बरं. हं.
मग माझं शिक्षण बारावी झालं, त्याच्यानंतर मी शिक्षणाकडे लक्ष दिलेलं नाही.
हं.
मग नंतर मी हळूहळू ही व्यवसाय वाढवत नवीन काळासारखं माहिती घेऊन शेडची पाहणी करून पुन्हा मी वेगवेगळे शेड जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी विजिट देऊन हे दुधाचा व्यवसाय चालू करून आज वीस वर्ष झालं माझं जवळपास आता रोजचं तेराशे लिटर दूध जातं आणि जाग्यावरून माझं तीनशे ते चारशे लिटर दूध जातं.
हं. बरं.
सकाळी सहा ते आठ आणि संध्याकाळी सहा ते आठ मध्ये तुम्हाला इथं माझ्यापाशी खुल्लं दूध समोर गिर गाईचं म्हशीचं दूध तुम्हाला भेटून जाईल.
सर, आता आपल्याकडून एकूण अ, किती जनावर आहात तुम्हाला सांगा?
माझ्याकडे एकूण लहान मोठे मिळून दीडशे जनावर आहेत.
दीडशे जनावर. तर दीडशे जनावरांमध्ये गायी किती आहेत आणि म्हशी किती आहेत आणि त्याच्यामध्ये जाती वेगवेगळ्या कुठल्या कुठल्या आहेत?
माझ्याकडं हरियाणाहून मी पंडित डेअरी फार्म यांच्याकडून म्हशी आणतो सारखं.
हं.
माझ्याकडे एक पंधरा म्हशी आहेत आणि गिर गाई आहेत दहा आणि साहिवाल गाई आहेत पाच आणि बाकी जर्सी काय गाई आहेत आणि काय एच एफ आहे.
हं. बरं. हं. बरं, या गोट्याचं वेळापत्रक कशा पद्धतीने असते? किती वाजता काम चालू होते?
पहाट तीन वाजल्यापासून बाई बिहारी बाई लोक चालू करतात काम आणि मी साडेचार पाच वाजता इथं गोट्यावर येतो.
हं. हं.
आल्यानंतर त्यांना सकाळी चंदी बिंदी ही टाकून लगेच दूध काढायला चालू राहत.
हं.
अ, तर याच्यामध्ये अ, तुम्हाला गायीमध्ये गाय कु- कुठल्याही गायी करत असताना किंवा म्हशी करत असताना गायीमध्ये थोडं आजार पण अ, जास्त वाटते किंवा गायी थोडं करण्यासाठी प्रॉब्लेम वाटते शेतकऱ्यांना, तर तुम्ही म्हशी न करता गायीकडे कशामुळे थोडं गायीची संख्या कशामुळे जास्त केलं?
गायवाची संख्या एकतर आपल्याला गायीपासून भरपूर फायदे आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाईचं कसं आहे, अं, शेतकऱ्यासाठी गाय चांगली आहे, कारण त्याच्यामध्ये गायची किंमत कमी आहे, दुधाची कॅपॅसिटी जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जरी गाईला जर आजार म्हणतात ते आजार काय होत नाही, त्याचं देखभाल जर व्यवस्थित केलं की वे- सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम वेळेवर चारा देणे आणि त्यांना मुक्त गोठा फिरायला हे ठेवलं. आता तुम्ही बघू शकता माझा पलीकडे मुक्त गोठा आहे, तर मुक्त गोठा हे केलं तर त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही.
हा. हम्म.
आणि जे आपलं म्हणतो गाय गेल्यानंतर जशा गाईला जी कासाला अं, त्रास होतोय, मस्ट अटॅक होतो, तर त्याच्यासाठी आपण डॉक्टर अगर घाबरायची काही गरज नाही.
मस्टॅटिस. हम्म. हं.
त्याच्यासाठी एकच विलाज आहे, आपल्या घरी आपण कोरफड लावायची.
हम्म.
कोरफड एक दोनशे ग्राम घ्यायची आणि मसाल्याच्या डब्यातला अं, एक चमचा हळद टाकायची आणि चिचुके एवढा चुना टाकायचा आणि त्याच्यात थोडा अर्धा वाटी पाणी टाकून मिक्सर मधून त्याचं मिश्रण करायचं आणि दोन टाइम सकाळ संध्याकाळ लावायचं.
बरं. हा. हं. हं.
असं तीन चार दिवस केलो आणि बर्फाचा खडा पुसलो की ऑटोमॅटिक तीन ते चार दिवसात ते कमी होऊन जाईल.
देखील आपण नियोजन बघू.
हम्म.
तर अ, आता या संपूर्ण जनावरांसाठी एकूण अ, हिरवा चारा किती लागवड केलेला आहे मला सांगा?
आपण अं, सहा ते सात एकर केलं.
सहा ते सात एकर.
हा.
तर अ, सहा ते सात एकर संपूर्ण या जनावरांसाठी अ, पुरतो का?
हो, पुरतो. ह्या इकडून असा नाला केलेला आहे आणि ती नाल्याचं पाणी इकडे घासाला जातं.
हा.
टोटल शेणाचं पाणी जातं, त्याच्यामुळं आपला घास नंबर एक राहतो.
सर, आता एकूण या ठिकाणी हिरव्या चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने आहे?
हम्म.
किती एकर हिरवा चारा लागवड केलेला आहे मला सांगा?
आपण अं, सात एकर अं, हिरवा चारा केलेला आहे आणि टोटल आपलं सात एकर जे आहे ते सगळं शेणखतावर आधारित.
हम्म. हा.
आपण रासायनिक खत वापरत नाही. कधीही या, कधीही बघा, काही करा, फवारणी नाही आणि काय नाही, रासायनिक खत नाहीत आपल्या शेतात.
हम्म.
आणि आता ही जी बघू शकतो शेड आपलं, त्या शेडच्या बाजूला नाली बांधलेली आहे आणि पुन्हा दंडानं पाणी देऊन प्रत्येक काकडीला आपण पाणी सोडून देतो शेणाचं.
हम्म. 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 आणि त्याला कुठलंही म्हणजे युरिया देखील वापरलं जात नाही?
हम्म. नाही, युरिया नाही, काय नाही.
हा. तर अ, तुमचं एका जनावरासाठी अ, हिरवा आणि सुका या चाऱ्याचं प्रमाण किती आहे मला सांगा?
अं, आता जे आपल्याकडे ते टोपलं आहे वीस पंचवीस किलोचं, ती एक टोपलं आम्ही टाकतो जनावरांना.
हम्म.
सकाळी एक टोपलं, संध्याकाळी एक टोपलं.
बरं, दोनच वेळेस चारा.
हम्म. दोनच वेळेस चारा.
हा.
पहाटे प- पाच वाजता एकदा आणि संध्याकाळी दिवस मावळाला पाच वाजता.
हम्म.
तर अ, जुनी पद्धत कशी होती, अ, आता पारंपरिक जी पद्धत होती तर तीन चार वेळेस अ, चारा त्या ठिकाणी जनावराला दिला जात होता. तर अशा पद्धतीमध्ये दोन वेळेस चारा दिल्यानंतर अ, पूर्ण जनावरांना तो आहार पुरते का, पुरेसा आहार मिळतो का मला?
हो, पुरेसं मिळतो आणि जनावरांना रवत करायला, आराम करायला बी टाइम भेटतो आणि त्याच्यामुळे दूध बी वाढलं जातं.
हम्म.
ते पूर्वी कसं होतं, येता जाता आपण त्यांना चार पेंडी टाक, चार काड्या टाकत होतो, मग ते जनावर डिस्टर्ब होत होतं आणि डिस्टर्ब झाल्यामुळे ते दूध कमी द्यायचे.
हम्म. हम्म.
पण सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम चारा दिला तर बाकीच्या वेळ त्यांनी आराम करतात आणि त्यांना रवत करायला वेळ भेटतो आणि त्यामुळं अं, दुधाचं वाढत.
हम्म. हम्म. बरं सर, आता या दूध व्यवसायामध्ये मुरघास एक संकल्पना आहे, तर अ, तुम्ही मुरघास वगैरे कधी बनविलात का?
नाही, मुरघास नाही बनवायला.
हं. बरं, अ, हिरव्या चारामध्ये सर्वात पौष्टिक अ, आहार तुम्हाला कुठला वाटतो?
हिरव्या चारामध्ये सगळ्यात पौष्टिक म्हणलं तर आपल्याला घास, ऊस आता जे निघालंय
हम्म.
ते बी चांगलं आहे आणि मका आणि घासची क्रॉस निघालाय ते देखील ते देखील चांगलं आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. तर अ, गजरा असेल, नेपेर असेल, याच्यामुळे थोडं कॅल्शियम डिफिशियन्सी देखील होते म्हणतात, तर जनावरांमध्ये कधी तुम्हाला तसा आजार किंवा
तसं काहीच वाटलं नाही. तुम्ही बघू शकता इकडे सगळं माझ्याकडे तीच चारा आहे.
हम्म.
कधीही तुम्ही आता आता सकाळीची एक ट्रॅक्टर आणून टाकलेला इथं चारा, त्याच्यामुळं काही तसं काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. सर, आता हे वाळ्या चाऱ्याचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने स्टोअर केलं मला सांगा.
अं, वाळला चारा आपलं जानेवारी फेब्रुवारी मध्ये ज्यावेळेस गव्हाचं सीझन असतं त्यावेळेस मी गव्हाचं गुळी ही बघू शकता तुम्ही, गव्हाचं गुळी मी अं, एक वर्षाचं एकदा स्टॉक करून ठेवतो आणि आपल्याला सोळा हजार सतरा हजाराला गाडी भेटते गव्हाच्या गुळ्याची, सहा टन साडेपाच टनाचं आयशर.
हम्म. हम्म. हम्म.
मग तसे एक दहा पंधरा आयशर घेऊन ठेवलं की वर्षभर आपलं ब- चलतं. आणि घास आणि गव्हाचं गुळी दोन्हीच मिक्स करून जनावराला टाकतो.
हम्म. सर, गव्हाच्या गोळीमध्ये आपले जे लोकल जनावर राहतं, कुठतरी गव्हाचे गोळे खाण्यामध्ये थोडं त्रास देतात, गोळ्याचे गोळे गव्हाचे गोळे खात नाहीत असं म्हणतात, तर अ, या जनावराला कसं वाटतं, गव्हाचे गोळे खूप आवडीने खातात काय?
हा, गव्हाचं गुळी आवडीने खातात, कारण आपण काय करतो, घास आणि गव्हाचं गुळी मिक्स करून टाकतो आणि मिक्स केल्यानंतर त्याच्या त्याच्यावर आपण काय करतो, अं, बारली, पुन्हा हरभऱ्याची चुन्नी आणि सरकी मिक्स करून ठेवतो भिजवून त्यांना.
हम्म. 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 हम्म.
आणि सकाळी पाच वाजता बाई लोक उठले की त्या वैरणीवरती सगळं मिश्रण टाकतात आणि संध्याकाळी बी टाकतात, त्याच्यामुळे ते आवडीने खाऊन टाकतात.
हम्म. तर आता तुमच्याकडे अ, गव्हाची गोळी सोडून दुसऱ्या कुठल्या प्रकारच्या गोळी आपण स्टॉक
नाही नाही, दुसरं कोणतंच नाही. फक्त जे नाही नाही, ज्वारीचा कडबा आणि गव्हाचं गुळी, कडब्याची कुट्टी करून ठेवतो आणि गव्हाचं गुळी आणि घास, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाही.
सोयाबीनची वगैरे? हम्म. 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 बर सर, आता हे संपूर्ण जे गोठा आहे तुमचा, खूप मोठा गोठ्यासाठी या ठिकाणी जम म्हणजे जागा गेलेली आहे, तर एकूण किती गुंठ्यामध्ये हे गोठा आहे मला सांगा.
आता हा गोठा माझा जवळपास दोन एकर मध्ये आहे आणि मुक्त गोठा आहे माझा जवळपास एक एकर मध्ये आहे मुक्त गोठा आणि बाकी सगळे ही कल्ले जे आहे ते दहा दहा गुंठ्यामध्ये गोठे आहे.
हम्म. हम्म. बरं, आता हे
हळूहळू स्टेप बाय स्टेप मी बनवलेलं आहे.
हम्म. तर याच्यासाठी संपूर्ण खर्च वगैरे किती आला तुम्हाला?
आता खर्च म्हणजे कसं आहे, पहिलं लॉकडाऊनच्या आधी एक दोन वर्षाखाली आपण पहिल्यांदा माझ्याकडं तीस बाय पन्नासचं शेड होतं आणि दहा ते पंधरा म्हशी होते, जाफर मुरा, घरोघरी नेऊन दूध द्यायचं.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा मग हळूहळू लेबर प्रॉब्लेम यायले, त्याच्या अडचणी यायल्या म्हणून ते बंद केलं.
हम्म.
मग पुन्हा मी इकडला ही ती तुम्ही बघू शकता, ही साठ बाय एकशे अं, दीडशे मध्ये ही गोटा उभा केला लॉकडाऊनच्या दोन वर्षे आधी.
हम्म. हम्म.
पुन्हा लॉकडाऊन पासून अं, बंद झाल्यामुळे मग ते अं, जागेवरून दूध द्यायची सवय लागली, लोकांना माहिती झाली आणि लोक जागेवर येऊन दूध घेऊन झाले सिटी जवळ असल्यामुळे.
हम्म. तुमच्याकडे आता मुरा देखील आता जाफराबादी दोन्ही म्हशी आता सध्या आहेत का?
अं, सध्या जाफरा नाही, मुरा आहे.
मुरा आहेत.
अं, जाफर बी चांगली आहे.
अ, तर दोन्हीमध्ये तुम्हाला कुठल्या म्हशी चांगल्या वाटतात मुरा आणि जाफर मध्ये?
नाही, मुरा म्हैस अं, चांगली आहे, पण हरियाणाचं जी ब्रेड आहे ती ब्रेड आपल्याला परवडतंय आणि इथले जे लोकल मार्केट जे आहे ते आपल्याला पाच लिटर सहा लिटरच्या वरी दूध म्हैस देत नाही आणि त्यांच्या किमतीमध्ये एक लाख तीस हजार, एक लाख पस्तीस हजार, सव्वा लाखाला म्हैस बसायली इथं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर जात खास अं, म्हैस जर आपल्याला घ्यायची झाली तर आपण हरियाणाला जाऊन समोर थांबून तिथं व्यवस्थित करून अं, आपण म्हैस आणलो तर इथं आपल्याला दीड लाखाला म्हैस बसते आणि आठ लिटर नऊ लिटरच्या वरी म्हैस दूध देते.
हम्म. हम्म. बरं, तर हरियाणामध्ये गेल्यानंतर काही लो म्हणजे शेतकऱ्यांना असे देखील थोडं शंका असते किंवा भीती असते मनामध्ये की त्या ठिकाणी गेल्यानंतर व्यापारी आपली लूट करतील किंवा धोकाधडी देखील होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर तुम्ही त्या ठिकाणी भ- गेलेला आहात तर तिथला व्यवहार कशा पद्धतीने होतो मला सांगा.
नाही, तिथला व्यवहार अं, एक नंबर मध्ये आहे.
हम्म.
सगळं त्यांच्यावर डिपेंड नाही, आपल्यावर बी काय डिपेंड राहत.
हम्म.
आपण त्यांच्यावर कसा विश्वास ठेवतो, आपण त्यांच्या संग संबंध कसे ठेवतो त्याच्यावर बी डिपेंड राहते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, आता माझा अनुभव, मी चार वर्ष झालं हरियाणाला पहिल्या स्टार्टला गेलो, दहा गाय गाईचा लोड आणला, पुन्हा दुसऱ्यांदा वीस गाईचा लोड आणला.
हम्म.
आता एक महिना दीड महिना झाला मी म्हशीचे दहाचा लॉट आणलाय.
हम्म.
मी तुम्हाला त्याचे व्हिडिओ ही देतो. पण आपल्या इकडली माणसं काय करतात, तिथं जातात, अं, व्यवहार करतात आणि पुढं तर निघून येतात, नाही तर तिकडं कुठं तर फिरून येतात, पुन्हा येणं होत नाही म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपण तसं न करता अं, त्यांनी आपल्याला गाडी करून देतात, पुन्हा जनावरांचं खाद्य देतात, त्यांच्यासोबत जनावर चंदी देते, त्यांचा माणूस देते, त्यांचा माणूस इथं तीन दिवस जनावर सेट करून पुन्हा जातो.
हं. हं. हं.
आणि आपण त्याच्यासोबत गाडीच्या राहणं गरजेचं.
हं.
तर मी गाडीच्या माग मागच राहतो.
हो.
मला आठ दिवस लागतात सगळं हे करायला.
बरं. म्हणजे अ, आपण जर एवढं म्हणजे खर्च करून एवढं भांडवल टाक त्या ठिकाणी टाकत असतील, एवढं महागाईचे जनावर आपण घेऊन येत असेल आणि आपण रेल्वेने येणं किंवा विमानाने येणं त्या हां.
हम्म. हम्म. ते चुकीचं आहे, ते चुकीचं आहे.
ते आपल्या जनावरांसोबत यायला पाहिजे.
हा, आपल्या जनावरांसोबत आलो म्हणजे कसं आहे, त्यांचा जे भैया माणूस राहतोय ती जनावरांची कशी काळजी घ्यायलो काय नाही आपल्या डोळ्यासमोर आपण त्याच्याकडून काम करून घेऊ शकतो.
हं. ओके.
आणि जर आपण नसलो तर त्यानं काय करणार, त्याच्या त्याच्या पैशापुरतं मामला राहते. जनावराला खाऊ टाकलं, चारा टाकला काय, गुळ चारलं काय, तेल दिलं काय रस्त्यात नाही दिलं काय, वासराला दूध पाजलं काय नाही पाजलं, ती लक्ष देत नसते.
हं.
पुन्हा गाडीवाले बी टाइम संपला की गाडी पळवणार, दमाने गाडी चालवणार नाही.
हं.
आपण सोबत असलो की व्यवस्थित चालतंय सगळं.
हं. सर, दूध व्यवसायाची कमाल आहे का? फॉर्च्युनर आज तुमच्याकडे आहे.
हो, दूध व्यवसायातली कमाल आहे. फक्त नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर आज मी माझ्या अं, पशी शेतामध्ये बारा गडी आहेत, आठ बिहारी आहेत. जर मंथली विचार केला तर त्यांचं माझं तीन ते साडेतीन लाख रुपये महिन्याला बजेट होतं. जी एक कलेक्टरचं पगार नाही तेवढी मी अं, इथं एवढे कुटुंब जगवतो. आणि ह्या माध्यमातूनच मी दोन <clears throat> दोन तीन महिने झालं भाऊसाहेब दूध उद्योग हे माझं करंट खाता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये कोणीही पाहू शकतं आणि त्या खात्यावरूनच माझ्या फॉर्च्युनरचा महिन्याचा हप्ता कटला जातो.
म्हणजे दूध उत- दूध व्यवसायातून आलेल्या उत्पन्नातूनच तुमच्या या गाडीचा हप्ता देखील जातो.
हा,
हा. तर अं, दूध व्यवसायिकाला खूप म्हणजे लोक हलक्यामध्ये घेतात. दूध व्यवसाय एक अं, म्हणजे शेणाचा व्य- काम आहे, शेणामध्ये काम करावं लागतं, खूप म्हणजे कष्ट आहे, कोण चिखलामध्ये काम करायचं. तर अं, तुम्हाला कसं म्हणजे फॉर्च्युनर गाडी आज मोठ्या पगारदार नोकरदाराला सुद्धा घेणं होत नाही.
मी जर तसं विचार करू तुम्हाला मग सांगितलं माझं रोज दोन ब्रास शेण होतंय दीडशे जनावरांचं. तर दोन ब्रास जरी आपण म्हणलो तर अंदाजे अडीच हजार रुपये ब्रासने विकलो तर पाच हजार रुपये होते दिवसाला, तर महिना दीड लाख रुपये. तर त्या दीड लाखातून मी सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा फॉर्च्युनरचा हप्ता भरतो आणि बाकीचे पैसे अजून माझ्या प्रपंचाला लागतात. आणि हे हलका नाही, सगळ्यात बेस्ट बिझनेस आहे. फक्त व्यवस्थापन करा. आज मला सतरा वर्ष झालं मी ह्या बिझनेस मध्ये आहे. आज माझं वटवृक्ष भरपूर मोठं झालेलं आहे.
तर अ, हरियाणा असेल, पंजाब असेल, तिथून म्हशी असेल, गाई असेल, आपल्या गोट्यावर आले- आणल्यानंतर खूप लोकांना वाटते की सेट करणे खूप मोठी प्रॉब्लेम असतो.
हम्म.
तर त्यांना कशा पद्धतीने काळजी घ्यावी लागते मला सांगा.
नाही, ह्याच्यामध्ये मेन एकच चूक आहे जी की मी तुम्हाला पहिले सांगितलं तसं आपण काय करतात, तिथून जनावर घेतल्यानंतर आपण एक तर रेल्वेने पुढे येतो नाही तर विमानाने येतो आणि त्या भैया लोकांच्या जीवावर सोडून येतो.
हम्म. हम्म.
तसं न करता जर तुम्ही गाडीच्या सोबत आला, त्या- त्याचं जे टार्गेट आहे चारशे साडेचारशे किलोमीटर रोजचं गाडीचं रन, तेवढा करणे, ठेप्यावर गाडी उतरल्यानंतर त्या भैयाकून जनावराला व्यवस्थित पाणी वैरण करणे, दूध काढणे, पुन्हा दुसरी गोष्ट मग जनावरांना काय झालं काय नाही आपण त्याची काळजी करत आणि तिथून जर व्यवस्थित आपण त्यांच्या सोबत येऊन केलो तर इथं जास्त वेळ लागत नाही सेटअप व्हायला आणि काही आजार येत नाही.
हम्म. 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 तर आता तुमच्याकडे गीर गाई देखील आहेत, तर अ, गीर गाईबद्दल तुम्हाला काय वाटते?
हम्म.
खूप लोकांना गीर गाईबद्दल देखील शंका आहे की हे गुजरातचं ब्रीड आहे आणि आपल्या इकडे आल्यानंतर अ, ते योग्य वातावरणात राहू शकत नाही, म्हणावं तसं उत्पन्न मिळत नाही अ, इकडल्या वातावरणात आल्यानंतर.
हम्म.
तुमचं काय मत आहे, गीर गाय खरंच फायदेशीर आहेत का?
हम्म. नाही, गीर गाय कसं आहे, कोणचंही जनावर घेतलो तर आपण जर त्याची व्यवस्थित आणि टायमिंगला त्याची जर काळजी घेतली तर सगळं व्यवस्थित होतंय.
हम्म.
आणि गीर गायला आहे थोडा प्रॉब्लेम, पण त्यांचं कसं आहे, आपण काय करतो, गाय यांना जनावरांना बांधून ठेवतो आणि त्यांचा वेळ भाकड काळ ह्याच्यावर लक्ष देत ना.
हम्म. हम्म.
आपण कसं जुन्या पद्धतीने मोटार चालतो, आपल्याला प्रत्येक गोष्टीची त्याची नोंद पाहिजे.
हा.
गाय कधी हाल झाली, पुन्हा तिचं शिम कधी भरलं, पुन्हा डॉक्टर कसे आहेत त्याच्यावर बी डिपेंड राहत.
हम्म. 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 तर आता याच्यामध्ये अं, सिमनचा विषय आल्यानंतर अं, मला प्रश्न एक लक्षात आला की अं, कृत्रिम रेतन चांगलं आहे की अं, जे नॅचरल पद्धत जे चांगली आहे, ते दोन्हीमध्ये काय वाटते तुम्हाला, कुठली पद्धत चांगली
नाही, कृ- कृत्रिम पद्धत चांगली गाईसाठी, म्हशीसाठी बी चांगली आहे.
गाईसाठी आणि म्हशीसाठी? बरं.